लक्ष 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 लक्ष.
जीआयएसची यंत्रणा अंतिम करावी. नाशिक विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या माध्यमातून तयार होणारी जीआयएस ग्लोबल इन्फॉर्मेशन सिस्टीम अंतिम करावी. ही यंत्रणा अद्ययावत, वापरण्यास सुलभ आणि सोप्या पद्धतीने तयार केलेली असावी, असे निर्देश नाशिक विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात आज दुपारी सिंहस्थ कुंभमेळा आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री, सहाय्यक जिल्हाधिकारी अर्पित चौहान, ओमकार पवार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख उपस्थित होते. आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी जीआयएस यंत्रणेचा वापर करावा, असे निर्देश यापूर्वी विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी दिले. त्यानुसार आजच्या बैठकीत महानगरपालिका आयुक्त श्रीमती खत्री यांनी सादरीकरण केलं. त्यात काही सुधारणा करण्याच्या सूचना विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर गेडाम यांनी दिल्या. ते पुढे म्हणाले की, जीआयएस यंत्रणेच्या वापरासाठी निश्चित अशी कार्यपद्धती तयार करावी. त्यात सर्व विभागाचा समावेश असावा. त्यावर उपलब्ध होणारा डाटा कायमस्वरूपी संरक्षित करून ठेवावा. सीसीटीव्ही कार्यान्वित करताना व्हिडिओ विश्लेषकांचा वापर करावा. Nashik Laksh News bureau report, Nashik.